रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज लासलगाव तसेच हैदराबाद येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर पाहूयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांद्याला काय बाजारभाव निघाले. सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे दोनशे पंचवीस वाहनांमधून अंदाजे तीन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव चार हजार रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याच्या भावामध्ये क्विंटल मागे शंभर रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर हैदराबाद येथे आज जुन्या कांद्याच्या पस्तीस गाड्या तर नवीन कांद्याच्या पंचेचाळीस गाड्यांची आवक हैदराबाद येथे आज आली होती. सुपर मिडियम कांदे बिग साईजमध्ये चार हजार आठशे ते पाच हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेले आहेत. तर सुपर गोल्टा चार हजार चारशे ते चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टी तीन हजार आठशे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर कर्नूलचा नवीन कांदा एक हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, कानगावचा कांदा चार हजार पाचशे रुपयापासून पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, हैदराबाद येथे कांद्याचे भाव आज चांगले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.